सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मध्ये अंबड पोलीस ठाण्यात एक धक्कादायक घटना समोर येते. अंबड पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक अशोक नजन यांनी सकाळी पोलीस स्टेशनमध्येच स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली आहे. या घटनेनं Nashik परिसरात खळबळ उडाली असून सर्वच वरिष्ठ पोलीस अधिकारी अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाले. नजन यांनी असे टोकाचे पाऊल का उचलले हे अद्याप पुढे आले नाहीये. अशोक नजन हे सकाळी नेहमीप्रमाणे अंबड पोलीस स्टेशनमध्ये ड्युटीवर हजर झाल्यानंतर ते त्यांच्या कॅबिनमध्ये बसले होते. दरम्यान यानंतर पोलीस ठाण्यांमध्ये सर्व कर्मचाऱ्यांची हजेरी सुरू करण्यात आली. सर्व कर्मचारी हे हजर झाल्यानंतर त्यांना बोलवण्यासाठी हजेरी मास्तर शरद झोले हे त्यांच्या कॅबिनमध्ये गेले असता नजन हे रक्ताच्या थारोळ्यात खुर्चीवर पडलेले त्यांना दिसून आले. त्यानंतर सर्वत्र पोलिसांची धावपळ सुरू झाली. त्यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडून घेतल्याचा प्रकार घडला. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर हे पोलीस ठाण्यात दाखल झाले. दरम्यान त्यांनी ही आत्महत्या का केली याचं कारण अद्याप समजू शकलं नाहीये. या प्रकरणी तपास सुरू करण्यात आला असून पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे उपायुक्त प्रशांत बच्चाव हे देखील पोलीस ठाण्यात पोहोचले असून नजन यांचा मृतदेह हा शवविच्छेदनासाठी Nashik जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. नजन यांनी हे टोकाचं पाऊल का उचललं या संदर्भात पोलिसांना देखील अधिकृत माहिती मिळाली नसल्याचं देखील पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून माहिती समोर येते.
सुरू करू.
दोन मिनिटं.
आज अंबड पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक अशोक नजन यांनी स्वतःच्या सर्व्हिस रिव्हॉल्व्हरमधून फायर करून सुसाईड केलेलं आहे. सकाळी साधारण सव्वा नऊ वाजेच्या दरम्यान ते पोलीस स्टेशनला हजर झाले होते. त्यानंतर ते आपल्या केबिनमध्ये बसले आणि बाहेर कर्मचाऱ्यांची हजेरी चालू होती. हजेरीचा रिपोर्ट लावण्यासाठी कर्मचारी झोले हे त्यांच्या केबिनमध्ये गेले असता त्यांना पी आय अशोक नजन हे मयत दिसले. पी आय अशोक नजन यांचे पार्थिव पुढील पोस्टमार्टमसाठी आपण सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवलेलं आहे आणि ह्या त्यांच्या आत्महत्येमागे नक्की काय कारण आहे याचा तपास आपण आता करत आहोत.
त्यांच्या कुटुंबियांशी काही संपर्क झाला आहे का?
त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क झाला आहे. एक महिला अधिकारी आपण त्यांच्या घरी पाठवलेले आहे आणि त्यांना या प्रकाराची कल्पना दिलेली आहे.
सर, फॅमिली कुठे नेमकी?
त्यांची फॅमिली एक पत्नी आणि मुलगा आहे आणि ते Nashik मध्येच आहे.
सर, काही वगैरे असं काही आढळून
नाही, सध्या तरी अ, त्यांच्या आम्ही अ, खिशामध्ये चेक केलं तर कोणतीही चिठ्ठी किंवा त्यांच्या डायरीमध्ये काही लिहिलेलं आढळून आलेलं नाही आणि पुढील तपास चालू आहे.
गेल्या काही दिवसांपासून काही तणाव किंवा असं काही त्यांच्या?
अ, नाही, त्याबद्दलही तसं ते कधी कोणाशी बोलले नाहीत, आमच्याशी कोणाशी अशा तणावाबद्दल बोलले नाही. इवन काल अ, शिवजयंतीचा बंदोबस्त चालू होता, तर रात्री अकरा साडे अकरापर्यंत ते बंदोबस्त कामी आमच्याबरोबरच होते. तेव्हासुद्धा अतिशय व्यवस्थित त्यांनी कर्तव्य पार पाडलेलं आहे.
सर, किती राऊंड फायर केलेले होते काही?
एक राऊंड फायर झाला.
आणि.
त्यांची स्वतःची बंदूक होती का?
स्वतः सर्व्हिस रिव्हॉल्वर.
तर किती किती कोणती बॅच होती त्यांची?
त्यांची नाईन्टी सेवन सत्त्याण्णव बॅच होती आणि मागील जुलै तेवीसपासून ते अंबड पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत होते.
त्यांचं कधीपर्यंत बोलणं झालं होतं किंवा काय संवाद होता?
नाही, त्या आता सगळ्या तपासाच्या बाबी आहेत, त्या तपास अ, त्याचा होईलच आता.
सर, काही दबाव वगैरे काही?
धन्यवाद. नाही नाही.
अंबड पोलीस ठाण्याचे दुय्यम पोलीस निरीक्षक अशोक नजन यांनी पोलीस ठाण्यातच स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्यानं Nashik पोलीस दलामध्ये एकच खळबळ उडाली आहे. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik.